दुधगंगा वेदगंगा नदी काठावरील पुराच्या पाण्याची पातळी स्थिर. 45 हजार क्युसेस पाण्याचा दूधगंगेत विसर्ग. गेल्या 8 दिवसापासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे दूधगंगा वेदगंगा नदीकाठावरील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं असलं तरी गेल्या 2 दिवसापासून पावसाने उघडीप दिल्याने पुराची पाणी पातळी स्थिर आहे. काळंबावाडी धरणातून शुक्रवारी 10 हजार क्युसेस पाणी तर पावसाचे व नदीचे असे 35 हजार क्युसेस पाणी मिळून 45 हजार क्युसेस पाण्याचा दूधगंगेत विसर्ग होत आहे. त्यामुळे गुरुवारची पाणी पातळी शुक्रवारीही 2 फुटावर कायम असून पावसाचा जोर आणि पाण्याचा विसर्ग वाढला तर पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना अजूनही धोक्याची घंटा आहे. दूधगंगा वेदगंगा पुराच्या पाण्याचा फटका बारवाड, मांगूर, कुन्नूर, कारदगा, भोज, हुन्नरगी, शिरदवाड, जनवाड, बेडकिहाळ, सदलगा या नदीकाठावरील गावांना बसत आहे. नदीकाठच्या शिवारात पाणी राहिल्याने ऊस पीक धोक्यात आलं आहे. नदीची पाणी पातळी स्थिर आहे. कारदगा येथे दूधगंगा नदीत 45 हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग झाल्याने पाण्याने धोक्याची पातळी गाठली आहे. गुरुवारी 15,500 तर शुक्रवारी 10 हजार क्युसेस पाणी काळंबावाडी धरणातून सोडलं जात आहे. पाणलोट क्षेत्रातील व धरणातील पाण्यामुळे पाणी पातळी वाढली आहे. 50 हजार क्युसेस पाणी धोका पातळीवर आहे. सध्या 45 हजार क्युसेस पाण्याचा दूधगंगा नदीत विसर्ग होत आहे. कारदगा येथील नदीकाठावरील मंदिरे पाण्यात असून भाविक लांबूनच दर्शन घेत आहेत. पटेल वस्तीबरोबरच मरगुबाई मंदिर परिसरातील घरासभोवताली पुराचं पाणी आल्याने येथील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. अजूनही पुराचा संभाव्य धोका ओळखून नदीकाठच्या रहिवाशांना महसूल विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.